छान.
छान झालंय. पिलू कसं झालंय रा? मग पिलून कसं सांगितलं? प्रिन्सेस माझी सांगतच नाही.
छान झालंय.
छान झालंय. तो खाल्ला का तरी? खाऊन बघ बरं लगेच. आता सांग कसं झालंय? छान. खावा मग. हाय, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपला आजचा पण ब्लॉग हा एक रेसिपी रिलेटेड ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग हा आपला घरी नाही बनत आहे, म्हणजे माझ्या घरी बनत नाही, हा माझ्या भावाच्या घरी ब्लॉग बनवते. तर आजचा एक असा पदार्थ मी घेऊन आले तुमच्यासाठी, आंब्यापासून बनवलेला. तर त्याचं नाव माहीत नाही आहे मला, तर पण खूप टेस्टी लागतो आणि ह्याला श्रीखंड वगैरे म्हणू शकतो तुम्ही, पण ते श्रीखंडाची आणि त्याच्या टेस्टमध्ये खूप वेगळा डिफरन्स आहे. तर थोडाफार म्हणजे घरात थोडं छोटे मुलं आहेत त्यामुळे थोडाफार आवाज एक्स्ट्रा येईल, तर तो ॲडजस्ट करून घ्या आणि हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बनवूया. तर इकडे मीडियम साईजचा एक आंबा घेतलेला आहे आणि त्याला असं हे करून घ्यायचं, त्याच्यावरची साल अशी व्यवस्थित काढून घ्यायची. तर पूर्ण मी ह्याची साल काढून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. त्याला व्यवस्थित कट करून घेते. तर असे बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आंब्याचे. आता हे मिक्स मिक्सरमध्ये याला बारीक करून घेते, म्हणजे याची पेस्ट बनवून घेते. तर इकडे ग्रेव्ही करून घेतलेली आहे आंब्याची. तर आता हिला साईडला ठेवून देऊया आपण पाच दहा मिनटं. तर इकडे कढई गरम करायला ठेवले. आता त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालून घेऊया. चांगलं गरम होऊन घेऊया आधी. कढई गरम झाल्यामुळे तूप पण लगेच गरम झाले. तर इकडे मी ड्रायफ्रुट्स घेतले, काजू, बदाम, अजून पिस्ता आणि मनुके. तर त्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर हे चांगलं फ्राय झाले, तुम्ही बघू शकता ब्राऊन कलर आलाय पूर्ण. तर त्याला आता आपण काढून घेऊया. तर त्याच्यामध्येच आपण ह्या शेवाळ्या पण आहेत त्या फ्राय करून घेऊया.
तर शेवाळ्या पण चांगल्या फ्राय झाल्यात. आता त्यामध्ये आपण दूध घालून घेऊया. दूध हे अर्धा लिटर घेतलंय आणि थंड दूध वापरलंय मी. आधी म्हणजे गरम करून घेतलं होतं आणि थंड दूध त्यात घालून घेतलं. तर पाच ते दहा मिनटं त्याला असंच दुधाला हे करून घ्यायचं बारीक गॅसवरती आणि त्याला कंटिन्यू हे करून द्या, म्हणजे साई येऊन द्यायची नाही दुधाला. साई आली की मग ते वेगळं दिसतं. तर आता पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याची थिकनेस पण थोडी चे आलेली आहे त्याला, म्हणजे जाड दिसतंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण शुगर ॲड करून घेऊया. तर मी एक कप शुगर ॲड करते. एवढी शुगर जास्त होते म्हणजे बरोबर होईल त्याच्यासाठी. तर ते घालून घेतल्यावर त्याला पण तसंच हलवून घेत राहायचं. साई ही दुधाला येऊनच द्यायची नाही. त्याला आपण पाच मिनटं असं शिजवून घ्यायचं अजून. तर पाच मिनटं झालेले आहेत शुगर टाकून पण त्यामध्ये. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता तरी पण त्याला हलवत राहायचं, कारण दूध थंड होईपर्यंत थंड नाही झालं तर त्याला साई येते. त्यामुळे असंच हलवून त्याला थंड करून घ्यायचं. तर दूध चांगलं थंड झालेलं आहे. तर त्याला मी आता या बाउलमध्ये काढून घेतलंय आणि आता आपण त्यामध्ये जे आंब्याचं हे ब मिक्स पेस्ट बनवली होती ती ह्याच्यात घालून घेऊया. दूध हे थंड झाल्यावरच आंब्याची पेस्ट घालून घ्यायची, नाहीतर मग दूध खराब होऊ शकतं. तर मी घालून घेतले. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर यामध्ये आता आंब्याची व्यवस्थित पेस्ट मिक्स करून ठेवलेली आहे, जे मिक्स केलेली आहे तुम्ही बघू शकता कसं दिसतंय. आणि आता ह्याला पंधरा मिनटं आपण मस्त फ्रीजमध्ये नाहीतर दहा मिनटं फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आणि थंड करून घ्यायचं. तर मस्त पंधरा मिनटं थंड झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण फ्रूट्स ॲड करून घेऊया. तर मी थोडासा आंबा ठेवला होता तर तोच आधी मी ॲड करते. फ्रूट्स हे तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता जे तुम्हाला आवडतात ते. तर मी इकडे डाळिंब, आंबा आणि सफरचंद घेतलेले आहे. ह्याच्यात फक्त पायनॅपल ॲड नाही करायचं, कारण आंब्याचं आणि पायनॅपलचं कॉम्बिनेशन हे व्यवस्थित नाही लागत. तर ते ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण ह्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये दोन चम्मच आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते ते पण घालून घेऊया.
तर फायनली आपलं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं झालं आहे ते. आणि आपला हा पण व्हिडिओ इथंच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.